नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते राया आता वांग्याचं भरीत आणि भाकरी खात असतो. तेव्हा तो आपल्या मित्रांना म्हणू लागतो, वा काय छान बनवलं आहे ना, मला तर आज माझ्या आईचीच आठवण आली. त्याच वेळेस इकडे मंजिरी रुजिदाला बोलते, अगं रुजू दीदी, हे मी तुझ्यासाठी ठेवलं होतं आणि माझं बनवलेलं वांग्याचं भरीत आणि भाकरी खातोय हा, थांब थांब याला सोडणारच नाही. असे म्हणून मंजिरी आता रायाजवळ येते आणि म्हणते, ए काय करतोयस तू, माझी भाकरी आणि वांग्याचं भरीत येते, चल खायचं नाही बंद करते. तेव्हा राया म्हणतो, कुणाला हौस आहे, नाही खायचं चल, पण हात कुठे धुवायचा ते सांग. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, जा तिकडे बाहेर जाऊन धो. तेव्हा राया म्हणतो, दाखव की कुठे धुवायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, चल तुला तुझी जागा दाखवते. आता मंजिरी ते रायाला बाहेर घेऊन आलेली असते. तर आता लगेच मंजिरी बोलते, जा तो नळ चालू कर आणि हात धु. आता मात्र तर तो नळ मोडलेला असतो, मंजिरीच्या लक्षात नसतं. तर राया लगेच नळ चालू करतो, तर लगेच फुल प्रेशरमध्ये पाणी त्याच्या अंगावरती येतं. आता मात्र राया म्हणत असतो, ए या नळाला काय झालं, हा बंद का होत नाही आहे? आता राया संपूर्ण ओला झालेला असतो. मंजिरीला मात्र खूपच हसू येतं, ती जोरजोरात हसू लागते. राया आता कसाबसा तो नळ बंद करतो आणि म्हणतो, मगाशी पण माझ्यावर हसत होती आणि आता पण माझ्यावर हसते, नाही नाही या मिस फायरला ना सोडणार नाही मी आता. आता तिथेच पाण्याची बादली भरलेली असते. तेव्हा लगेच राया ती बादली उचलतो आणि मिस फायर म्हणून आता लगेच मंजिरीच्या अंगावरती फेकतो. आता मात्र मंजिरी म्हणते, ए बावळट आहेस का तू, काय केलं? आता मंजिरी त्याच्याकडे जाणार, ते तिचा त्या पाण्यावरून पाय घसरतो आणि ती खाली पडणार, तेच राया तिला पकडतो. आता मात्र मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. त्याच वेळेस नाना बाहेर येतात. नानांना मात्र खूपच राग येतो, कारण रायाने आता मंजिरीला ओलं केलेलं असतं. तेव्हा नाना बोलतात, ए मूर्खा, तुला काही अक्कल आहे का, माझ्या मुलीवरती पाणी टाकण्याची हिंमत, तुला सोडणार नाही. असे म्हणून आता रायावरती हात उचलतो. तेव्हा लगेच आता मंजिरी नानांना आवरण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा राया म्हणतो, ए ए म्हाताऱ्या, तू माझ्यावरती हात उचलतो, थांब आता तुला तर सोडणार नाही. त्याच वेळेस डिफिकल व त्याचे सर्व मित्र येतात आणि म्हणतात, राया भाऊ सांग तू याचा गेम वाजवायचा आहे का, सांग पटकन. तेव्हा राया म्हणतो, थांबा, याचं काय करायचं ना ते मी बघून घेईल, पण तुम्ही काय बी मध्ये पडायचं नाही. ए शहेनशाह, तू माझ्यावरती हात उचलतो, आता बघ तुझा गेम झाला समज. हा रायाच्या डोक्यात एकदा गेला ना की गेलाच. तेव्हा लगेच नाना बोलतात, ए कटकट निघ इथनं, चला माझ्या दारातून लगेच निघायचा. तेव्हा आता लगेच शशिकला बोलते, थांबा, जायचं नाही, माझ्या पाहुण्यांचा अपमान झालेला मी सहन करून घेणार नाही, किती वेळा सांगू.
ते माझे पाहुणे आहेत. तेव्हा लगेच नाना बोलतात, ए शशिकला, तू इथून मागे जे काही करते करत असते त्याला मी कधीही काही म्हणत नाही, पण आज प्रश्न माझ्या मुलीचा या, त्यामुळे आज मी बोलणारच. त्या माणसाने माझ्या मुलीच्या अंगावरती पाणी टाकलं, त्यामुळे यांना या घरात जागा नाही आहे, लगेच निघा इथनं. तेव्हा राया बोलतो, ए शहेनशाह, मी काही इथे तुझा जावई म्हणून राहायला नाही आलो. आता मात्र शशिकलाला खूपच हसू येतं. तेव्हा लगेच आता राया बोलतो, जातोय जातोय, पण आहे ना रायाच्या डोक्यात गेलाय आता हा म्हातारा, बघ तुझा गेम झालाच समज. आता मात्र लगेच राया नानांना हात लावणार, तेच मंजिरी त्याला बाजूला करते. राया व त्याचे सर्व मित्र आता तिथून निघून जातात. तर आता नाना लगेच मंजिरीला बोलतात, चल बरं तू कापडं बदलून घे आधी, चल आतमध्ये. त्याच वेळेस आता ईशा शशिकलाकडे येते आणि म्हणते, ए मम्मी, यांना आपण उद्या पण बोलूया ना जेवायला. तेव्हा लगेच शशिकला बोलते, ए आयटम, चल हो बाजूला, असे म्हणून आता आतमध्ये जाते. तर इकडे राया व त्याचे सर्व मित्र अड्ड्यावरती पोहोचलेले असतात. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, या शहेनशाला ना मी सोडणार नाही, माझ्यावरती हात उचलला ना. त्याच वेळेस त्याचे मित्र बोलतात, अरे राया भाऊला लिंबू द्या बरं, त्याला खूपच चढली. आता राया लगेच लिंबाचा रस आपल्या तोंडात पिळतो. आता मात्र त्याला लगेच आठवतं की मंजिरी कशी त्याच्या अंगावरती पडलेली असते आणि त्याने कसं मंजिरीला पकडलेलं असतं. आता लगेच तो म्हणत असतो, मंजिरी खरंच ही पोरगी एकदम भारी आहे राव, यात ना काहीतरी वेगळंच आहे त्या पोरीमध्ये. आता मात्र इथे राया मंजिरीच्या प्रेमात पडू लागलेला असतो. तर इकडे मंजिरी आपले केस टॉवेलने पुसत असते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, किती मूर्ख आहे हा, आधी खाली पाडलं आणि नंतर नंतर माझ्या अंगावरती पाणी फेकलं, याला ना मी सोडणार नाही. आता मात्र आरशात बघणारी मंजिरीही आता रायाचा विचार करू लागते. तेव्हा लगेच ती मनाशीच बोलते, नाही नाही, त्याचा विचार मी नाही करू शकत. तर इकडे नाना आता जीजीकडे आलेले असतात. तेव्हा जीजी म्हणत असते, काय झालं, कसलं टेन्शन आहे? तेव्हा नाना बोलतात, 1000 चादरींची डिलिव्हरी करायची गं, त्यासाठी चादरी भरण्यासाठी माणसे लावावं लागतील, मला काही पैसे हवे होते. पण मात्र जीजीकडे पैसे नसतात. तेव्हा जीजी बोलते, आता काय करायचं? तेव्हा नाना म्हणतात, थांब. नाना लगेच कपाटातून कानातलं काढतात. तेव्हा जीजी बोलते, नाही या, हे कानातलं नाही देणार मी, हे मंजिरीसाठी शेवटचा दागिना आहे आपल्याकडे, हे नाही देणार. तेव्हा नाना बोलतात, ठीक आहे दे ठेवून, मग मी काहीतरी व्यवस्था करतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, नाना घ्या हे कानातलं, जेव्हा आपली चादरींची डिलिव्हरी होईल तेव्हा आपण हे गहाण ठेवूया आणि मग सोडून घेऊया, हो की नाही? तेव्हा नाना म्हणतात, हो आता पैसे मिळणारच आहे ना चादरींचे, मग मी नक्की सोडून आणेल आणि दुसरंही तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येईल. असे म्हणून नाना आता कानातलं घेऊन बाहेर निघालेले असतात. तर जीजी मात्र टेन्शनमध्ये असते. तेव्हा मंजिरी बोलते, अगं जीजी नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच जीजी बोलते, अगं पण यांच्या अशा हळव्या स्वभावाचं खूप टेन्शन येतं. तेव्हा जीजी बोलते, नाही गं बाई, आता माल जाणार आहे ना, येतील पैसे, नको काळजी करू. तर इकडे आता नानांना त्या निखिलच्या मित्राचा कॉल आलेला असतो. तेव्हा नाना बोलतात, हो हो माल भरून देतोय मी.
तर आता शशिकला मात्र खूपच खुश होते आणि ते वाह, आता बघा कशी जिरते तुमची, आता आले की नाही ठिकाण्यावरती. तर इकडे नाना आता दुकानावरती टेम्पो भरून माल भरून देतात. त्याच वेळेस आता लगेच पावती वगैरे दाखवतात. आता लगेच त्या टेम्पोवाल्याला नाना बोलतात पैसे. तेव्हा लगेच तो टेम्पोवाला बोलतो, अहो आता मोठ्या ऑफिसला या चादरी जाणार, एक एक चादर चेक होणार, माल एकदा का चेक झाला की तुमचे पैसे ट्रान्सफर होणार, काळजी करू नका. आता मात्र नानांना जरा टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मंजिरी नानांना फोन करत असते, पण काही नाना म्हणतात मी आत्ताच येणार नाही, काळजी करू नका, मला वेळ लागेल. तर आता तेवढ्यात इकडे निखिलला आता त्याच्या मित्राने नवीन मोबाईल दिलेला असतो, त्याच मोबाईलमध्ये लक्ष असतं. तेव्हा मंजिरी येते आणि म्हणते, निखिल हा मोबाईल कोणी दिला तुला, कुणाचा आहे? तेव्हा निखिल मात्र घाबरतो आणि म्हणतो, ताई तो माझ्या मित्राचा आहे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, एवढा महागडा फोन घेतो तू तुझ्या मित्राकडून, असं कसं कोणी देईन, ज्याचा आहे ना त्याला देऊन टाक, सांगून ठेवते आजच्या दिवस ठेव, उद्या देऊन टाक. तेव्हा लगेच आता निखिल म्हणतो, ठीक आहे बाई मास्तरीन बाई देतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, जरा चार वाक्य पुस्तकातले वाचत जा, 4-5 मार्क वाढव होतील. तेव्हा निखिल म्हणतो, ठीक आहे ज्ञान बाबा, तुम्ही म्हणताल तसं. तर आता इकडे रात्री रुजिता टेन्शनमध्ये असते, कारण नाना उशिरापर्यंत घरी आलेले नसतात. तेव्हा शशिकला बोलते, अगं तुला काय झालं आहे, असं तोंड पाडून का फिरते? तेव्हा रुजिता बोलते, अजून नाना आले नाही ना. तेव्हा शशिकला म्हणते, अख्ख्या पंढरपुरात तुझा नाना एकटाच बाहेर हिंडतो का? सगळे लोक बाहेर असतात रात्री रात्रीपर्यंत, नको टेन्शन घेऊ, येतील आता. आता रुजिता वरती जाते. तेव्हा लगेच आता शशिकला बोलते, फोन करून बघावं लागेल काय झालं, असे म्हणून त्या निखिलच्या मित्राला कॉल करते. तेव्हा तो मित्र बोलतो, मॅडम काम झालंय, पण निखिलने माझं नाव घेतलं तर? तेव्हा शशिकला बोलते, काम झालंय आणि तू मला कळवलं पण नाही, तुला काही अक्कल आहे की नाही? तो मित्र घाबरलेला असतो. तो म्हणतो, पण निखिलने जर माझं नाव सांगितलं तर? तेव्हा शशिकला बोलते, सगळं मीच सांगू का बिंडोक? अरे तो निख्या तुझं नाव घेणारच नाही आहे, तो त्याच्या बापाला ताईला खूप घाबरतो, त्यामुळे तो त्याच्या मोबाईलमध्ये प्रेमात पडलेला आहे आणि जरी नाव घेतलं तरी त्या निख्याला काय बोलायचं आहे ना हे मी सांगते, असं सांग त्याला. आता मात्र सगळा काही प्लॅन शशिकलाने इथे त्या निखिलच्या मित्राला सांगितलेला असतो. तर इकडे आता रायाला अण्णांचा फोन आलेला असतो आणि अर्जंट चौकीवरती जाऊन रायाला एक काम सांगितलेलं असतं. तेव्हा राया लगेच आपल्या मित्रांना बोलतो, चला पटकन, अण्णाचं काम पुरं झालंच पाहिजे. तर इकडे आता मंजिरी नानांना दुकानावरती रात्री डबा घेऊन येते. तेव्हा नाना बोलतात, अगं मंजिरी एवढ्या रात्री तू का आली? तेव्हा मंजिरी बोलते, मला जीजीने पाठवलं आहे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाना पैसे ट्रान्सफर झाले का? आता मात्र नाना काही न बोलता गप्प असतात आणि मंजिरीला बोलतात, होतील होतील. पण मात्र इथे 2 तास झालेले असतात. नाना म्हणतात, अजून कसे पैसे आले नाही, काय झालं असेल? नाना आता ते खिशातून कार्ड काढतात आणि त्यावरती फोन लावतात, पण मात्र कोणीही फोन घेत नसतं. आता मात्र नानांचं टेन्शन वाढलेलं असतं. तेव्हा नाना मंजिरीला बोलतात, तू घरी जा, मी येतोच. तर आता त्या कार्डवर असणाऱ्या पत्त्यावर नाना चौकशी करण्यासाठी आलेले असतात, पण मात्र तिथे कुठलंही ऑफिस वगैरे काहीही नसतं. नाना आता आजूबाजूच्या लोकांना विचारू लागतात, इथे एक ऑफिस होतं ना? तेव्हा लगेच ते माणसं म्हणतात, काय, इथे कोणीही राहत नाही, ऑफिस वगैरे काही नाही आहे. आता मात्र नाना म्हणतात, नाही नाही, मी यांना माल दिला आहे, माझा मालही गेला आणि पैसेही गेले, आता मी काय करू, कुणाला सांगू? आता मात्र नाना खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात, काय करावं त्यांना काही सुचत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी घरी आलेली असते. जीजी सर्वजण आता टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण नाना रात्र झाली तरी घरी येत नाही. तर इकडे नानांना आता भर रस्त्यात टेन्शनमुळे अटॅक आलेला असतो आणि ते खाली पडतात. त्याच वेळेस आता राया तिथे आलेला असतो. आता मात्र नानांना खाली पडलेलं बघून राया बोलतो, अरे बापरे, हा तर त्या मिस फायरचा बाप शहनशाह आहे, याला काय झालं? आता राया लगेच त्याला पटकन उचलून हॉस्पिटलला घेऊन जातो. आता मात्र रायाच्या हातात नानांचा रुमाल बांधलेला असतो, त्याला रक्त लागलेलं असतं. तर इथे आता मंजिरी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यासाठी आलेली असते. तेव्हा लगेच रायाच्या हातात रुमाल बघताच मंजिरी बोलते, माझ्या नानांचा रुमाल, काय केलं तू नानांना, लवकर सांग. आता मात्र राया लगेच मंजिरीचा हात पकडतो. त्याच वेळेस आता जय तिथे येतो आणि म्हणतो, हात सोड. तेव्हा लगेच राया बोलतो, नाही सोडणार, काय करशील? तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.